अनैतिक व्यापार प्रकरणी कागल पोलिसांनी अदिती हॉटेल बार अँड लॉजिंगवर कारवाई केली आहे. या प्रकरणी कर्नाटक राज्यातील एका महिलेसह लॉज चालक, लॉज व्यवस्थापक आणि ग्राहक अशा 5 जणांच्या विरोधात कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तसंच 98,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. शुक्रवारी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. कागल तालुक्यातील कसबा सांगाव रोडवर आदिती हॉटेल बार आणि लॉजिंग आहे. कागल पोलिसांनी शुक्रवारी या हॉटेलमधील लॉजवर छापा टाकला. त्यावेळी अनैतिक व्यापार प्रकरणी पोलिसांनी कर्नाटक राज्यातील एका महिलेला ताब्यात घेतलं. तसंच मोरेवाडीतील लॉज चालक संजय दौलतकर, मौजे सांगावमधील लॉज व्यवस्थापक श्रीरंग उर्फ बट्टू जाधव, चिकोडी तालुक्यातील काडापूर इथला लक्ष्मण शिरोळे, कन्नूरमधील राहुल पाटील आणि जागा मालक शिवाजी पाचगावे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटकही केली आहे. तसंच पोलिसांनी स्कूटरसह रोख 3,000 रुपये आणि 5 मोबाईल संच असा 98,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. संबंधित महिलेला आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी तिला अनैतिक व्यवसाय करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी पोलिसांनी या 5 जणांवर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार करत आहेत.